Hello friend.
Hello friends, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही पण ठीक असाल आणि आम्ही पण ठीक आहे. म्हण, आम्ही पण ठीक आहे.
मी पण ठीक आहे.
<laughs> तर फ्रेंड्स, खूप दिवसांनी ब्लॉग बनवते. खूप दिवस झालं ब्लॉग बनवायला जमलंच नाही, कारण बरेच कामं पण होती, त्याच्यामुळे वेळच भेटला नाही ब्लॉग बनवायला.
हातात दे, हातात दे.
आणि आता पण आम्ही इथे शूट करायला आलो होतो. आमच्या घराजवळच एक सुंदर असं लोकेशन आहे, तिथे आलो होतो आम्ही शूट करायला. आणि शूट करून झालेलं आहे, पण बसलोय थोडंसं इथं, कारण मस्त वाटतंय इथे. <laughs> विहानची मस्ती, त्यात विहान खेळता खेळता पडला खाली. हा ना विहान, मग खूप रडायला आलं. मग आता आम्ही ज्यूस पितो. <laughs> विहानच जास्त त्रास देतो खरं तर. ज्यूस दिल्यामुळे, मँगो ज्यूस दिल्यामुळे थोडासा शांत बसला, नाही तर खूप रडत होता.
ते
कसा पडला रे विहान तू? कसा पडला सांग, कसा पडला?
मी
असा पडला?
हे
<laughs> ये इकडून खालून जाशील.
दाखवले आजी.
हा,
आजी रिष्टी
तर फ्रेंड्स, आमचं शूट पण करून झालेलं आहे. थोडासा विरंगुळा चालला इथे. आता आम्ही घरी जाणार आहे. खूप दमलोय आम्ही. होय ना विहान, घरी जायचं का?
नाही.
मग इथंच बसायचं का?
रिष्टी रिष्टी
त्याची इथं काही मुलींशी ओळख झालेली आहे, फ्रेंडशिप झालेली आहे.
ए दे रिष्टी
त्या मुली मोठ्या आहेत ह्याच्यापेक्षा, पण हा त्यांना खूप आवडतो. <laughs>
रिष्टी
चल विहान, घरी जाऊया आता.
नको नको,
का? तू बस, आम्ही दोघी जातो, मी आणि माऊ जातो.
खायला मला खाऊ
आ खाऊ? <laughs> आता खाऊ नाही, आता घरी जायचं.
नाही.
<laughs> बाय तरी बोल. चल आपण बाय बाय बोलू इथं, इथं व्हिडिओमध्ये. इकडे बघ, बघणार आहे का नाही? नको बघ. तर फ्रेंड्स, आम्ही आता घरी जातोय आणि विहानला घरी यायचं नाहीये, त्याला इथेच खेळायचंय.
लागले माकडे.
तर आम्ही त्याला इथेच ठेवून जाणार आहे घरी. आता 4:30-5 वाजले असतील.
रिष्टी इकडे इकडे.
खूप गरम पण होते, कारण पाऊस पडून पडून आता ऊन एवढं पडायला लागलंय.
जायचंय माऊ.
5 वाजले तरी खूप कडक ऊन आहे, खूप म्हणजे खूप.
माऊ, मला रिष्टिक जायचंय.
हां, तर फ्रेंड्स,
ओय दीदी.
असेच तुम्हाला ब्लॉग बघायला मिळतील. वेळ भेटेल तसा मी ब्लॉग करत जाईल, कारण वेळच भेटत नाही आहे, त्याच्यामुळे ब्लॉग पडत नाही आहेत माझे. तर फ्रेंड्स, लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील, नवीन कोणी माझे व्हिडिओ बघत असतील, त्यांनी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की करा. आणि माझा व्हिडिओ भरपूर जणांना शेअर करा. तर आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.